असेल ना, सॅटर्डेला असणार.
तिचे प्रकार आणि बघ ना. स्वस्त आणि मस्त. ही एवढी झाडं कुठून आणली तुम्हाला माहिती आहेत का? तर मी तुम्हाला घेऊन जाते, चला तर मग. तर तर आज आम्ही आलो आहोत वीरमाता जिजाबाई भोसले बोटॅनिकल गार्डनमध्ये, तर अ, प्राणी संग्रहालय.
प्राणी संग्रहालय.
तर अ, मुद्दाम भेट देण्याचं आमचं कारण म्हणजे राणीच्या बागेत आम्ही काय लहान असतानाच गेलेलो किंवा मुलं लहान असताना त्यांना दाखवायला गेलेलो, पण आता मुद्दाम इथे एक अ, फुलांचं ना, फुलांचं काय आहे, पुष्प काय आहे आज,
पुष्प माहित नाही काय एक्झॅक्टली, बट त्यांनी फ्लावर्स वेगवेगळे
फ्लावर एक्झिबिशन आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे फुलं झाडं, आणि ती बघण्यासाठी आलेलो आहोत. तर तुम्हाला मी ते बोर्ड पण दाखवते आणि कसली कसली झाडं आहेत तर ती तर ती मुद्दाम बघण्यासाठी. तर आम्ही हे बघा तीन मेंबर आम्ही आलेले आहोत. तर तुम्हाला मी आता घेऊन दाखवते.
रांग आहे. यांची रांग आहे.
गोंडे बघ किती आहेत ते बघ तिकडे त्या साईडला बघ किती मस्त आहेत ना, तेही दाखव. हा, बृहन्मुंबई महानगरपालिका. मस्त आले ना
इथे बघा.
असं दोन.
तो चाहिए नहीं, वो लिली अच्छे से खिला हुआ है, उसके जो पेटल्स है वो भी अच्छे हैं.
नाही नाही, हे जरा वेगळी आहेत फुलं. सगळे म्युझिकल इन्स्ट्रुमेंट ना त्यांनी फ्लॉवरचं हे दिलेत ना, फ्लॉवरमध्ये छान वाटत ना सगळे. आणि साईडला पण किती सुंदर त्यांनी हे केलंय.
चायनावरून लोक आले. ब्लॉगर.
व्लॉग व्लॉग माझ्याकडे पण आहे.
खूप खूप आहे ना.
ये वो बनाएगा.
आणि इकडे माझ्याकडे ये. आज पहिलाच दिवस आहे पण गर्दी पुष्कळ आहे ना.
हो.
लोक पुष्कळ लोक येत आहेत आणि आज तर फ्रेश फुलं तर सगळी एकदमच फ्रेश एकदम आहेत. तर तुम्हाला कोणाला जर ह्या बघायला यायचं असेल तर आज, उद्या आणि परवा म्हणजे रविवारपर्यंत आहे, सहा, सात आणि आठ. म्हणून मी आजच्या पहिल्या दिवशीच काय काय आहे ते दाखवण्यासाठी आलेली आहे. तर तुम्ही जरूर भेट द्या, खूपच सुंदर आहे बघ. ही इथून एंट्री आहे आणि त्याच्यानंतर तो पुढे पुढे इथे प्रत्येक कॅटेगरीमधली फुलं लावलेली आहेत. ती बघा, आधी इथून अशी हा संपूर्ण एवढा मोठा आहे हे बघ. आणि पुढेपर्यंत प्रत्येक कॅटेगरीमध्ये फुलझाडं, भाजीपाला, सगळ्या प्रकारची झाडं आहेत. तिथपर्यंत आहे, अगदी ते तंबू दिसत आहे तिथपर्यंत आहे. आणि विकायला पण काही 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 गोष्टी आहेत तिथे, तर ते पण आपण आता पुढे बघूया. सॉरी,
बस बोनसाईचा.
थोडं थोडं.
तेव्हा मला एवढं आम्हाला हे नव्हतं गं. तिकडचं कुठपर्यंत घेतलं तू तिकडचं?
तुमचं इकडचं नाही घेतलं.
मग तेच घेतलं, त्याला केवढा वेळ लागला तुला?
हां, नाही करू नका.
स्पेस वाढवते, स्पेस कंझ्युम करते.
ते काय असं खा ते दाखवलेलं आहे.
त्याच्यात पण आलंय.
ए, कसं वाटलं तुला?
काय बोलू,
बघ, मी सांग
मस्त.
मला तर छान वाटत.
मी सांगितलं म्हणून तुम्ही आलात.
हो हो.
हा, खूपच.
वेगवेगळे प्रकारचे आहेत.
आणि मला वाटतं प्रत्येकाने बघूनच जायलाच पाहिजे.
म्हणजे कॅक्टस कॅक्टस आहे, बोन्साय प्लांट्स आहेत, सगळे मोठे प्लांट्स पण आहेत आणि फ्लावर्सचे प्लांट्स पण आहेत.
हा, हे बघ, आपल्या मागे किती सुंदर वाटतंय बघ.
खूप वेगवेगळे आहेत.
नाही?
हो, सध्या लोकच दिसत आहेत फक्त.
हा, नाही, हे काय साईडला आहेत ना.
अशी राहा आणि दाखव
हा, खरंच.
आणि अशी राहा या साईडला ये आणि दाखव.
हे बघा, हे मागच्या साईडने.
सनफ्लावर पण आहेत बघ.
हा, हे बघ, ही ही माझ्याकडे होती, खूप धरलेली अशी, समजलं. आणि हे आता सनफ्लावर नाही, थोडीशी तर आडवी घे ना थोडी. आणि हे सनफ्लावरचं मी तुम्हाला दाखवते. सनफ्लावर हे शेवंतीचे प्रकार. आणि बघ, नाही शेवंती नाही आहे, ह्याचं नाव काय आहे रे? ह्याचे प्रकार बघा आणि किती आहेत, कलर बघ. नाही, वेगवेगळे कलर आहेत. व्हाईट आहे. पेट्युनियामध्ये पण किती प्रकार आहेत.
हा हा
ट्युलिपचे गार्डन कशी कलरफुल असतात बघ, तशी ही रांग पूर्ण वाटते बघ कलरफुल, नाही?
हा. हो.
आणि याच्यामध्ये किती कलर आहेत ते बघ ना, प्रत्येक कलर वेगवेगळा. पण हे ना आपण लावायला गेलो तर ते लागत नाही वाटतं, काय जगत नाहीत चांगलं. आणि या झाडाचं नाव पण बघ, सेलोशिया. खूपच सुंदर वाटतात. अं, आपले हे कुठली आहे? सदाफुली. सदाफुलीमधले कलर बघ, आपण एवढे कलर बघितले पण नसतील. आणि त्यांची कशी अशी आपले उभे जास्त जातात, ते कटिंग चांगलं करतात ना, त्याच्यामुळे खूप छान वाटते ते. तिथल्या तिथे हे झालेले आहे.
बघ, हे कलर दाखव.
थांबा, घेतला नाही चालू, आता चालू केलं.
हे म- हे मगाशी दाखवलेले ना, ती झिनी आहे आणि याचे कलर बघ, दाखव किती प्रकारचे. मला वाटतं आपण गावाला याच्यात चटक चांदणी म्हणून माहिती आहे. हे तुम्ही बोला तरी काहीतरी.
हा कलर मस्त आहे.
कुठला? हा
पुढची डायन्थस. हे असं क्रिसमस ट्री सारखं सगळे ती फुलं जी आली आहेत ना, ती वाटतायत बघ. त्याचा शेप बघ कसं आहे, नाही? वरून ट्रँगल. बस एकदा तिथपर्यंत. हे आता अं, ह्याचं भाजीपाल्यांचं आहे. तर काकडी, दुधी भोपळे कसे लावलेले आहेत कुंड्यांमध्ये.
बस कॉलीफ्लॉवर आहे, ब्रोकोली आहे, फ्लावर आहे, कॉलीफ्लॉवर आहे, कॅबेज आहे.
हा, कॉलीफ्लॉवर, सगळ्या प्रकारच्या भाज्या त्यांनी इथे ठेवलेल्या आहेत. कुठल्या भाज्या कशामध्ये कशा आपण लावू शकतो. तर इथे बघ, अ, टोमॅटो आहेत.
हे बघ
जरा हे कर,
मिरच्या.
बीन्स आणि आता ही ही दुधी भोपळे आणि ते फि- हे जवळून एक असं घे पटकन.
मिरच्या दिसल्या.
बस, आता हे असं घेऊन जा, असं हे लांबून घे जरा हवं तर.
हे बघ.
असे व्हिडिओज घे ग.
बेट लागले.
ओ my God, दुधी भोपळा
हे काय आहे? दुधी आहे.
अगं ते पेलोत कसं असेल बांधलंय ना.
किती हे झालंय. आणि ही सगळी झाडं ह्याच्यात कुंडीत लावलेली आहेत हा रिशिता, ते कुंडीतले आहेत, पुढे मातीत नाही आहेत.
मम्मी तू
म्हणजे मात आपण म्हणतो काय की मात, घेवडा, वाल, घेवडा बघ,
वांगी आहे बघा, वांगी. भेंडी कुठे होती?
ती बघ.
भेंडी ही बघ, भेंडी आहे, हे बघ गवार आहे.
ही पण आहे.
हे काय रॅडिश?
हम्म.
हा लालमाट आहे का? हा लालमाट आहे. कोथिंबीर बघ रिशिता. हे काय आहे?
हे पण मला वाटतं भोपळ्या टाईपच काहीतरी आहे.
हा भोपळ्याचंच आहे, लहान असणार.
ये ना थोडेसे ना.
टोमॅटो पिकले.
पिकले सगळे टोमॅटो.
आता एवढं नको लावूस, असं असं पटापट घेऊन चल, आपल्याला एवढं दाखवता पण येणार नाही.
लाल झाली बघ मिरची. मिरची पण याच्यावर सुकली.
नको ऋषी, मिरच्या मिरच्या
नाही तरी पण काय
फर्स्ट प्राइज कोणाला भेटलेला आहे?
हे वाल आहे.
काय
बीन्स ना. ए डब्बा काढ ना तो.
ओके,
हे हे दाखव. हा रेड कॅबेज आहे आणि हा अल्कोहोल आहे.
दाखवला मी ते सगळं.
पकचोई म्हणतात ना चायनीज भाजी, ती पकचॉय.
पॉकचॉय. पॉकचॉय
आपल्याला नाव पण घेता येत नाहीये.
चायनीज.
कोल कधी दिसत नाहीत ना. बापरे
मला वाटलं
कोबी सारखे.
मस्त.
एवढे छोटेच असतात.
हो हे बघ,
सेकंड प्राइज कोणाला
हे बघ
हे बघ, हे बघ, ही ही भाजी बघ.
भेटलाय? हे काय?
ही आपण खात नाही पण इकडे मिळते, मुंबईत मिळते बाई. आणि त्या बघ शेंगा, हे खातात भाजीला.
काय बोलते.
आणि ती पण बघ.
बापरे, हे बघ मम्मी, एवढं कोण खात?
लांबून घे रे, लांबून घे, लांबून घे असं.
फर्स्ट सेकंड प्राइज अशाच आहे.
हे बघ, बीन्सच आहे.
बीन्स मध्ये फर्स्ट प्राइज सेकंड प्राइज असं आहे.
हा आणि ही ही सॅलरी असणार आहे. घोसाळा म्हणतो आम्ही, तर त्याची भजी करतो, पण एवढ्या आकाराचं मी तर कधी बघितलं नव्हतं.
हे बघ, थोडं मोठं आलं.
नाही, खूपच मोठं आहे.
हे कारलं.
तो सॅलेडचं पानं म्हणतात ती, सॅलेडची पानं,
हा
लेटेस्ट सारखं आहे.
लेट्यूस सारखं. जु ही झुकिनी, झुकिनी केवढी मोठी झाली आहे.
हे बघ, हे पुदिना. बाबा.
आणि मला आश्चर्य वाटतं की हे सगळं त्यांनी कुंडीत लावलं आणि आम्ही म्हणतो कुंडीत भाज्या होत नाहीत म्हणून. नाही, कुंडीत या सगळ्या भाज्या आलेल्या आहेत.
मग काय,
आणि भोपळे पण केवढे मोठे झालेत, झुकिनी पण मोठी झाली आहे. पण मी पण प्रयत्न करणार आहे.
हा बघ ऊस. ऊस नाही, मके.
अरे मका, अरे हे पण सगळं त्यांनी कुंडीत लावलंय.
ऊस मके आहेत, मके.
बापरे, हे बघ मके बघ किती आले आहेत. वाव, मक्याच्या
मक्याच्या मळ्यामध्ये
मळ्यामध्ये.
मोसंबी.
ओ my God.
मोसंबी वर
आता हे हे आवडीचं झाड आहे.
हे सगळे हेच आहेत मला
ज्वारी,
सीताफळ.
वाटतं.
हा
सीताफळ बघ इकडे.
काय म्हणतात त्यांना?
धान्य.
हे धान्य, धान्य आहेत सगळे.
धान्य आहेत.
आता हे फ्रुट्सचे आहेत, फ्रूट.
हे काय आहे? मोसंबी आहे.
लिंबेटा, मोसंबी. हो सीताफळ, हे बघ
नाही, हे सीताफळच आहे ना.
नाही ग, हे चिकू आहे, हे सीताफळ.
सीताफळ, चिकूचं झाड.
हे चिकू आहे, सीताफळ,
ठीक आहे ना, जी आपल्याकडे नॉर्मल नसतात ना ती बघायला दाखव. अगं ही दाखवण्याचा हे काय आहे की कुंडीमध्ये बघ जांभळं पण कुंडीत धरतात.
लिंबू.
हे बघ, ऐकलं का ऋषिदा? ही जांभळं पण कुंडीत धरतात.
ही जांभळं आहेत.
ऐक काय जामून म्हणून लिहिलंय. हा आपला आवळा आहे वाटतं इकडचा.
नाही, कढीपत्ता आहे तो.
नाही नाही, कढीपत्ता नाही आहे तो.
नाही, आवळाची पानं अशी नसतात.
ते राय आवळा, राय आवळा असतो ना तो आहे तो.
अच्छा.
ते बघ धरलेत आवळे. हे बघ ऋषिता, दिसले? राय आवळा म्हणतात त्याला. आपल्याकडे गावी असतो. दाखवत जा.
हे काय?
ए, जाम आहे का?
हो, जाम आहे. नाही, हा जामच आहे.
हो, हे बघ ना,
हे बघ, इथे मोठे आहेत बघ.
जाम, कारण की असेच येतात.
चल एवढं नको. कुंडीमधलं तर त्यांना पण आंबे सगळीकडे आले आणि फणस पण आले, छोटे छोटे फणस आलेत आणि ठिकठिकाणी येत आहेत. म्हणजे कुंडीत ही सगळी जॅकफ्रूट आहे, जॅक.
चल.
कापूर तुळस, दालचिनी, लिंबू, पान ओवा, पेपरमिंट, गवती चहा, लसुणी वेल. ही औषधाची वगैरे आपण बघितलेले नसणार आहे.
सब्जा.
सब्जा हा आहे कोणाकडे तरी वरती, मला मिळणार आहे. मुरुड शेंग, मुरुड शेंगचं झाड बघ.
कॅम्फर, कॅम्फरचं बघ.
कापराचं झाड.
हे बघ बेल.
बेल तर सगळीकडे असतं. हे बघ बासमतीचं हे घेतलंय ना आपण.
एरोमॅटिक
हे सगळे सुगंधवाले आहेत.
मारवा.
बंद करू?
औषधी आहेत का? औषधी ती आहेत का?
आणि किती गर्दी आली आहे तर ती पण दाखव.
गर्दी ना जास्त बघितली लोकांनी तर येणार नाहीत.
पिंकच आहे.
आजच ठेवा देतोय ते जरा.
त्या मगाशी झुकिनीची घेतले ना.
ठीक है, ये पानी है ना, वो भी ठंडा.
અને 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 આ સ્પેરો બી પૂછશે ને. મોના, એને કે ને ત્રણ લઉં છું, હવે કઈ કરી આપો.
ते बघ, ते असं मिळतं. हे किती रुपये म्हणाले?
शंभरला तीन.
शंभरला तीन.
दे ना, माझा फोन बंद कर.
पूर्ण घे, पूर्ण दाखवलंस तर छान वाटेल.
वेगवेगळे कलर आहेत
अर्धवट दाखवून छान वाटेल.
आणि काय कलर आहेत बघितलंस ना? हा, ही झाडं माझी सगळ्यात आवडती. आणि या हे बघ, त्या ह्या झाडाची किंमत आहे टेन थाउजंड, टेन थाउजंड आहे. आणि ही सगळी आहेत वन वन थाउजंडला.
ओके.
का का काय आहे छोटं नाही का एवढं मोठं दोन तास घेऊन जायचं तसं वरती चढतो ना. हो.
चल.
ही कशी? हे एक घेतलंय आणि हे हंड्रेड. तिकडे कुठली झाड आहेत ते बघ. हो, तिकडे काय आहेत बघितलीस? बघून येऊ.
काय नाही खास एवढी फुलांची.
रिशिता, थ्री हंड्रेड.
हा वाला सिंग मॅडम, सिंगापूर स्प्लॅश व्हरायटी. पाईप्स.
हे आतमध्ये जाऊन व्हिडिओ काढू ना.
छान आहे ना?
हे लाल वगैरे बघ.
ब फळ आलंय.
हो. अरे मम्मी, आपल्याला लवकर निघावं लागणार हो. किती वाजले?
याचा उन्हाळ्याचा हात बदला, उन्हाळ्यामध्ये जरा प्रॉब्लेम होईल.
पाणी पाहिजे, खत पाहिजे, पंधरा वीस दिवसात.
हे सगळे साठ रुपयाचे. मला वाटतं पूर्णच त्यांचं हे साठ रुपयाचे.
ही ही लाईन साठ रुपयेवाली आहे.
हां, हे मधले वेगळे, हा तीनशे चारशे वेगवेगळे त्यांनी हे केलंय.
हे मधले तीनशे तीनशे वगैरे असे. हे आपण डोंबिवलीला हे सेम झाड आपण दीडशे रुपयाला घेतलेलं आहे.
हो, केलं पाहिजे. ही बॅग सगळे झाडांना मार.
हे बघ, पाचशे रुपयाचं बघ हे पण.
हळूहळू हळू.
हे बघ.
अच्छा, वाव, छान आहे ना ते. हे वाटतंय खाली ते कोरल्स असतात ना पाण्यात.
हां, हो, कोरल रीफ सारखं दिसतं काहीतरी.
हां, हे बघ, हे शंभरचे आहेत. हे सगळे शंभरचे आहेत.
हे पण.
हे पण आहे, हे बघ, हे पण.
हे शं हे वालं लोटसवाला शंभरचा बरं आहे का? बाकीचं इकडे तीनशे तीनशे होतं.
हम्म ये कितने का है? ये कितने का है?
हंड्रेड.
हंड्रेड.
बरं आहे ना?
हम्म खूप मोठा व्हिडिओ होतो.
फास्ट करून टाकायचा.
पण जागा भरते ना. सगळी दाखवू वेगवेगळ्या प्रकारची. पपायरस.
दोन्ही आहेत.
दिसतच नाही. मस्त आहे ना. जरा लांबून घ्यायचा.
लांबून पण घे, म्हणून ते तुला स्टिक दिली आहे.
तुझ्या हात काय दाखवू.